कुलकर्णी सर यांचा अमृत महोत्सव वर्षानिमित्ताने जो आज माजी विद्यार्थ्यांनी जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष प्रमुख पाहुणे आणि मी सरांच्या सरांचा आणि माझा फार दीर्घ सहवास आहे. मी एकोणीसशे चौऱ्याण्णव ते दोन हजार पंचवीस म्हणजे इतका दीर्घ कालावधी सरांच्या मी सानिध्यात आहे. मी पूर्ण एम ए बी ए ते एम ए फर्स्ट इयरचा मी सरांचा विद्यार्थी आहे आणि नंतर मी बी एड केलं आणि मग एम ए पार्ट टू चा प्रश्न आला तेव्हा पार्ट टू इथं बसवेश्वर महाविद्यालयामध्ये नव्हतं आणि मग मी सरांना भेटलो. सर म्हणाले की इंगोले सरांचं कॉलेज आहे, पीपल्स कॉलेजला तुम्ही जा, मी सरांना बोलतो. तसा मी गोंधळून गेलेलो होतो, नांदेडला जायचं आणि पुढे एम ए करायचा हा प्रश्न होता. पण सर काय म्हणाले की पीपल्स कॉलेज खूप मोठं आहे, तिथं राज्यशास्त्राचे डिपार्टमेंट नाईक डोळे सर, घारे सर, इंगोले सरांची फार मोठी परंपरा आहे आणि त्या त्या कॉलेजला तुम्ही जा, एम ए करा, तुमच्या आयुष्यामध्ये खूप मोठा बदल होईल. आणि नेमकं तसंच झालं. मी अठ्ठ्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव दोन हजारला नांदेडला गेलो तर ते नोकरी घेऊनच सरांकडे पेढे घेऊन आलो. तर या ठिकाणी मला त्या संदर्भात सरांनी जे मार्गदर्शन केलं ते अमूल्य असं राहिलेलं आहे. आणि सिव्हिल सर्व्हिसेसच्या बाबतीत आपले देवळालकर सरांनी जे बोललं ते मला खूप भावूक वाटलं आणि खूप चांगलं आहे की मराठवाड्यातली मुलं सिव्हिल सर्व्हिसेस जे युपीएससी मधनं जे मुलं पुढे येत आहेत महाराष्ट्रातले, तर प्रामुख्याने सरांनी जे लिहिलेले सतरा अठरा पुस्तकं आहेत त्याच्यामध्ये माझे घरचे पण मंडळी आहेत. तर सरांनी जे पॉलिटिकल सायन्स मराठीमध्ये राजकीय सिद्धांत असेल, परराष्ट्र धोरण असेल, भारतीय राजकीय विचारवंत असतील, स्वित्झर्लंडची राजघटना असेल, चायना चायनाची राजघटना असेल, अत्यंत सोप्या आणि सुटसुटीत भाषेमध्ये लिखाण केलं आणि त्या सिव्हिल सर्व्हिसेस करणाऱ्या मुलांनी ते पुस्तक वाचले आणि त्यांना ते यश घवघवीत मिळालेलं आहे. आणि हे सरांचं प्रचंड मोठं योगदान संदर्भ ग्रंथाच्या माध्यमातून आहे. माझ्या आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर सरांनी मला मार्गदर्शन केलेलं आहे. विशेष म्हणजे मी संशोधनाच्या संदर्भात जेव्हा मी सरांना विचारलं तेव्हा पीएचडीच्या मी मराठवाड्यातील पाणी समस्या आणि महाराष्ट्राचं राजकारण हा जो विषय निवडला तो अत्यंत संवेदनशील विषय होता. मला अनेकांनी मार्गदर्शन केलं आणि माझ्या संशोधनाची दखल महाराष्ट्राच्या राज्यपाल भवनने घेतलेली आहे. कोश्यारी साहेबांनी तीन वेळा माझा पीएचडीचा शोध निबंध वाचला आणि मला त्या संदर्भातलं अभिप्रायाचं पत्र दिलं. माझे गुरु आदरणीय इंगोले सर आहेत, मला मार्गदर्शन करणारे अजय गव्हाणे सर पण इथं उपलब्ध आहेत. माझ्या संशोधन वृत्तीला चालना देण्याचं काम आदरणीय सुधाकररावजी कुलकर्णी सरांनी केलेलं आहे. आणि कुलकर्णी आई तर त्या आमच्या नेहमीच्याच सहवासातले आहेत. मी त्यांच्या घरी गेलो की त्यांनी मला नेहमी आदरानं चहा पाणी नाश्ता, एक विद्यार्थी नात्यानं त्यांचं आणि आमचं एक नातं जुळलेलं आहे. वेळ फक्त तीन मिनिटाचा दिलेला आहे. सर आलेत माझ्याकडे, परंतु मला बोलावं वाटतं, माझं आणि सरांचं नातं अतूट असल्या कारणानं आम्ही नेहमीच बसवेश्वर कॉलेजचे विखुरलेले विद्यार्थी या समिती या समितीच्या माध्यमातून आम्ही एकत्र आलो आणि यानंतरचा जो शंभरावा सरांचा वाढदिवस साजरा करायचा आहे त्यावेळेस देखील आम्ही पुढाकार घेऊन आनंदाने साजरा करतो. जय हिंद, जय भारत. Thank you.